श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी फायदेशीर प्रभावी तोडगे आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, नवनाथ भक्तिसार, गुरुचरित्र, सप्तशती इत्यादी पोथ्या रोज आपल्या घरात नियमित वाचाव्यात, त्यामुळे ही बाधा नाश होते. दोन, घरात वर्षातून एकदा उदक शांती विधी करावा. नंबर तीन, सत्यनारायणची पूजा दरवर्षी किंवा दोन ते तीन वर्षांनी करावी. नंबर चार, घरात रोज गोमूत्र शिंपडावे. नंबर पाच, रात्री दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी घराच्या दारे, खिडक्या व प्रमुख प्रवेशद्वार उघडे करून ठेवावे. नंबर सहा, घराच्या बाहेर नित्य सडा रांगोळी काढावी. नंबर सात, घराच्या बाहेर एक तूप किंवा तेलाचा दीप रोज न विसरता लावावा. धार्मिक ग्रंथातील ओव्या आपल्या घरात रोज मोठ्याने म्हणाव्यात, त्यामुळेही वातावरण शुद्ध होते. नंबर आठ, विविध प्रकारचे मंत्र आपल्या वास्तूत रोज मोठ्याने म्हणावेत, त्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती घरातून बाहेर जाते. नंबर नऊ, आपल्या घरात दिवे लागण्याच्या वेळेला रोज धूप लावावा. या धूप जाळण्याने हवेतील जीवजंतू नष्ट होतात. नंबर दहा, घरात रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येकी दोन दोन सुगंधित अशा उदबत्त्या लावाव्यात, त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होते. नंबर अकरा, घरात रोज दिवे लागण्याच्या वेळेस गुलाब पाणी शिंपडावे. नंबर बारा, आपल्या वास श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी फायदेशीर प्रभावी तोडगे आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, नवनाथ भक्तिसार, गुरुचरित्र, सप्तशती इत्यादी पोथ्या रोज आपल्या घरात नियमित वाचाव्यात, त्यामुळे ही बाधा नाश होते. दोन, घरात वर्षातून एकदा उदक शांती विधी करावा. नंबर तीन, सत्यनारायणची पूजा दरवर्षी किंवा दोन ते तीन वर्षांनी करावी. नंबर चार, घरात रोज गोमूत्र शिंपडावे. नंबर पाच, रात्री दिवे लागण्याच्या वेळेस आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे यासाठी घराच्या दारे, खिडक्या व प्रमुख प्रवेशद्वार.